गुजरातच्या सीमेवरती बच्चू कडूंची शेतकरी आसूड यात्रा आज अडवण्यात आलेली आहे. उद्या आसूड यात्रा पंतप्रधान मोदींच्या वडनगरमध्ये पोहोचणार होती, पण त्याआधीच आज Nandurbar च्या नवापूर चेकपोस्टवरती ही आसूड यात्रा रोखण्यात आलेली आहे. चेकपोस्टच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या गुजरात पोलिसांनी बच्चू कडूंना गुजरातमध्ये प्रवेश करू दिला नाही आणि त्यानंतर संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत अडवणुकीचा निषेध केला. सध्या चेकपोस्टवर गुजरात पोलिसांना प्रचंड फौजफाटा त्यांचा तैनात करण्यात आलेला आहे आणि ही आसूड यात्रा त्यांनी त्या ठिकाणी अडवली आहे.
10 दिवस फिरल्यानंतर कुठल्याही पोलिसांनी आम्हाला, महाराष्ट्र पोलिसांनी कुठं असा बर्ताव केलेला नाही, पण गुजरातमध्ये मोदीजींची जे दडपशाही आहे ते आता इथं दिसून पडत आहे. म्हणजे मोदीजी आम्ही पाहतो का पोलिसांच्या मार्फत या शेतकऱ्यांचं आंदोलन दडपण्याचा पुरेपूर इथं प्रयत्न केलेला आहे. आम्ही अमेठीला गेलोय, एमपीला गेलो, आंदोलन केलंय रक्तदान करून, पण गुजरातच्या सीमेवर मात्र रक्तदानासाठी सुद्धा परवानगी मागितल्या जातं. ही सगळ्यात शरमनाक गोष्ट आहे. निश्चितच आता काही गुजरातचे शेतकरी संघटना इथं सामील होणार आहे आणि त्यानंतर आम्ही <clears throat> Vadnagar जाण्याच्या दिशेनं पाऊल उचलणार.